Shri Swami Samarth. कधी तुम्हाला असं जाणवतं का की घरात सगळं बरं चालू असताना अचानक एकामागोमाग एक अडचणी येऊ लागतात? घरातील लोक एकामागोमाग एक आजारी पडू लागतात. नोकरीत तणाव निर्माण होतो, अनावश्यक खर्च वाढू लागतो. ज्या गोष्टीचा आपण कधी विचारही केला नाही त्या गोष्टी घडू लागतात. छोट्या छोट्या गोष्टी बिघडतात. घरात अनाहूत तणाव वाढतो. पैशाचा तोटा, आरोग्याच्या समस्या, भांडण, कामात अडथळे अशा खूप साऱ्या समस्या अचानक येऊ लागतात. मग आपल्याला कळत नाही नेमकं काय झालं. म्हणून अशा एकावर एक समस्या आपल्या घरात येऊ लागल्या आहेत. ही सगळी चिन्ह योगायोगाने येत नाहीत, तर विश्व, ऊर्जा आणि आपल्या घराचा स्पंदन स्तर हे आपल्याला इशारा देत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घरात अचानक अडचणी का येतात, ती तीन धोकादायक चिन्ह कोणती आणि स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाने त्यावर सोपा पण अतिशय प्रभावी उपाय काय हे आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या घराचा प्रवाह बदलू शकतो. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये सर्वांनी श्री Swami Samarth नक्की लिहा, म्हणजे Swami Samarth महाराजांची कृपा तुमच्या सर्वांवर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यातील पहिलं चिन्ह ते म्हणजे पहिलं चिन्ह आहे घरातील ऊर्जा अचानक बदलणे. आधी शांत असलेलं घर अचानक अस्वस्थ वाटू लागणं. कोणतीही कारणं नसताना वाद वाढू लागतो. कारण नसताना घरात भांडणे होऊ लागतात. घरातील शांती कमी होते. लहान मुलं अचानक रडायला लागणे किंवा त्यांची बारीक सारीक गोष्टीत चिडचिड वाढणे. घरात प्रवेश करताना जडपणा जाणवणे. घरात प्रसन्न न वाटणे. ही नकारात्मक ऊर्जा किंवा अडलेली ऊर्जा याची स्पष्ट चिन्ह आहेत. यावर Swami Samarth महाराजांचा उपाय काय आहे तेही सांगते, ते तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येतील. एकदा अक्कलकोटमध्ये एक महिला स्वामींच्या दर्शनाला गेली. तिच्या घरात अचानक सतत भांडणं, पैशाचा तोटा आणि आरोग्याच्या समस्या येत होत्या.
स्वामींनी तिला फक्त एवढंच सांगितलं, घर स्वच्छ ठेव, दारात नामस्मरण ठेव, बघ बदल कसा होतो. ऊर्जा ही दिसत नाही पण जाणवते. घरातील नकारात्मक ऊर्जा अडचणी ओढून आणते. यावर उपाय काय आहे तर Swami Samarth जय जय रघुवीर समर्थ हा जप रोज सकाळी अकरा वेळा घराच्या मुख्य दारात उभं राहून करा. यामुळं दाराची ऊर्जा बदलते, घरात प्रवे सकारात्मकता प्रवेश करते, आपली सर्व अडलेली कामे मार्गावर लागतात. आता दुसरं चिन्ह काय तर वस्तू सतत तुटणे किंवा बिघडणे. दुसरा संकेत, घरात वस्तू सतत तुटू लागतात. बल्ब, ट्यूब, इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होणे. म्हणजे आपण नवीन आणलेला बल्ब किंवा नवीन आणलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू त्या खराब होण्याची शक्यता जरी नसली तरी त्या इलेक्ट्रॉनिक वस्तू या खराब होतात. मग आपल्याला कळत नाही की अचानक असं काय झालं, कारण त्या वस्तू तुटण्याची शक्यता नव्हती तरी देखील त्या वस्तू तुटल्या. अचानक आपल्या घराचा पाईप तुटणे किंवा घरातून पाणी गळणे. सर्व काही व्यवस्थित असताना अचानक जर घराचा पाईप तुटत असेल तर हा देखील एक संकेत असतो, जो संकेत ब्रह्मांड आपल्याला देत असते की आपल्या घरात काहीतरी अडचणी निर्माण होणार आहेत. तसेच गॅस स्टोव्ह अचानक बिघडणे, पैशाचे अचानक नुकसान ही नकारात्मक स्पंदनं किंवा अपशकुनाची चिन्ह मानली जातात. यावर श्री Swami Samarth महाराजांचा उपाय काय आहे ते पाहूया. पण त्याबद्दल एक छोटीशी कथा इथे सुद्धा मी सांगते. एक कुटुंब ज्यांच्याकडे पैसा बराच होता, परंतु तीन चार महिन्यात fridge, washing machine, T V एकामागोमाग एक वस्तू खराब होऊ लागल्या. त्यांना कळेना की अचानक असं काय झालं की घरातील सर्व वस्तू खराब होऊ लागल्या. मग त्यांनी Swami Samarth महाराजांचं नाव घेतलं, घरात जप सुरू केला आणि काही दिवसातच परिस्थितीत शांतता आणि स्थिरता आली. घरातील वस्तू बिघडणं म्हणजे ऊर्जेचं इक्विलिब्रियम ढासळणं आहे, असा आध्यात्मिक संकेत असतो. यावर उपाय आहे, स्वच्छ तांदळावर हळद टाकून एक छोटा दीप मुख्य दाराजवळ दर गुरुवारी लावा. दीप लावताना म्हणा, Swami Samarth माझ्या घराची रक्षा करा. याने घरातील अडथळे शांत होतात.
आता तिसरं चिन्ह, सतत एकामागोमाग एक अडचणी येणं. तिसरं चिन्ह सर्वात महत्त्वाचं, अडचणींची मालिका एकमेकांवर कोसळू लागते. पैशाचं संकट येतं, त्यानंतर आरोग्य आरोग्य बिघडतं, त्यानंतर मुलांच्या अडचणी, तणाव वाढतो आणि मग भांडणं होतात. घरातील शांतता बिघडते, मानसिक स्वास्थ्य हरवते. काय चाललंय कोणालाच काहीच कळत नाही. सर्व मार्ग बंद झाल्यासारखं वाटतं. घरात काय होते हे दिसतं, पण का होते हे कळत नाही, अशी अवस्था होते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून याला म्हणतात ऊर्जा प्रवाह पूर्णपणे बंद होणे असं म्हणतात. म्हणजे ऊर्जा प्रवाह बंद झाला की सर्व अडचणी एकामागोमाग यायला सुरुवात होते. या समस्येवर Swami Samarth महाराजांचा उपाय काय आहे ते पाहूया. एक गृहस्थ स्वामी समर्थांच्या पादुकांपुढे रडत बसले होते. त्यांनी सांगितलं, महाराज, एक समस्या संपली की दुसरी सुरू होते. घरात शांतता नाही. मी आता हताश झालो आहे. आता काय करू? काय करू म्हणजे माझी ही समस्या दूर होईल? असे म्हणत तो गृहस्थ स्वामींच्या पादुकापुढे रडत असतो. तेवढ्यात स्वामींनी उत्तर दिलं, नामस्मरण. नामस्मरण हेच भिंत आहे. जिथे नामस्मरण हे सातत्यानं घेतलं जातं तिथे नामस्मरणाची भिंत बनवली जाते. तिथं नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. होय, जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा अडचणींची मालिका थांबायला सुरुवात होते. यावर उपाय, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी पाण्याचा एक छोटा ग्लास घ्या. त्यात तीन वेळा म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. तो ग्लास पलंगाच्या डाव्या बाजूला ठेवा. सकाळी उठल्यावर ते पाणी झाडाच्या मुळाशी ओता. याने घरातील नकारात्मक ऊर्जा शोषली जाऊन बाहेर जाते. घरात शांततेसाठी तीन मिनिटाची साधना करा. या तिन्ही चिन्हांबरोबर तुमचं घर स्वच्छ, शांत आणि प्रकाशमान राहावं यासाठी एक अतिशय सोपा आणि तीन मिनिटाची साधना सुचवते. डोळे बंद करा. स्वामींच्या प्रतिमेकडे मनाने बघा आणि फक्त तीन मिनिटांसाठी म्हणा, Swami Samarth, माझं घर तुमच्या आशीर्वादाखाली ठेवा. ही साधना घरातील नकारात्मक स्पंदनं सत्तर टक्के कमी करते. मित्रांनो, आज आपण पाहिलं घरात अचानक अडचणी का वाढतात, ती कोणती तीन आध्यात्मिक चिन्ह आहेत आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं त्यावर उपाय कसे करता येतात. हे उपाय साधे आहेत पण परिणाम अतिशय शक्तिशाली. जर तुम्ही आठवडाभर हे केलं तर तुम्हाला घरातला बदल नक्की जाणवेल. पण हे सर्व उपाय श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाने केले तरच त्याचे फळ आपल्याला मिळते.
तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या परिवारासोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री Swami Samarth. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.